तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे.
तर आपण आपल्या जर्नीची सुरुवात केली कात्रजमधून. कात्रजमधून राज राजीव गांधी उद्यानपासून आपल्याला दोनशे शहाण्णव नंबरची बस मिळते. तिथून आपण डायरेक्ट पोचू वेल्हे गावापर्यंत. वेल्हे गावापासून तोरणा किल्ल्याला एक वाट जाते, ही बघा ती वाट. तिथून आपल्याला साडेतीन किलोमीटरची ट्रॅकिंग करत किल्ल्यावरती पोहोचायचं आहे. तर चला करू आपल्या ट्रॅकिंगची सुरुवात. गावावर पोचू तेव्हा आपल्याला या वाटेने जायचे. वेल्हे गावापासून थोडं चालत आल्यानंतर हा जो रस्ता आहे तो तोरणा किल्ल्याकडे जातो. जेव्हा स्टार्टिंग केली चढायला गड, तर तिथे तुम्ही पाहू शकता खालतूनच किती भारी दिसत आहे ते. तिथे खूप सारे धबधबे आहेत. तुम्ही माझ्या मागं बघताय तो आहे तोरणा किल्ला. पण पहिल्यांदा जाणार आहोत ते जे तुम्हाला माझ्या मागं दिसत आहेत ते धबधबे पाहण्यासाठी. तर चला जाऊ पहिल्यांदा धबधबा पाहायला. आपण ट्रॅपिंग ट्रॅकिंग करत करत चाललोय तो धबधबा पाहायला. बघा किती मोठा धबधबा आहे, चला पाहू. दिसत आहे ते पूर्ण तोरणा किल्ला आहे. हे पहा वरती सध्या धुकं पसरलेले आहेत. आणि हे जे आपण बघणार होतो धबधबा तो हा आहे. दिसतोय तुम्हाला तोच आहे धबधबा आपण पाहणार. हा जो दिसतोय हा पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, म्हणून आपण तिकडे पलीकडे धबधबा पाहण्यासाठी नाही जातो. तर आपण जाऊ आपला किल्ला पाहण्यासाठी परत. वेळ या रस्त्याने जायचं आपल्याला. हा रस्ता जो जिथवर जाईल तर आपण बरोबर पोचू तोरणा किल्ल्यावर. इथून चालत तुम्हाला एक साडेतीन किलोमीटर जावं लागेल ट्रॅकिंग करत, जर ट्रॅकिंग करायला आला असेल तर. नाहीतर तुम्ही जर तुमच्या बाईक गाडी वगैरे मध्ये आला असाल तर तुम्ही डायरेक्ट गाडी नेऊ शकता वरती. किल्ल्याचा किल्लेदार गोंदाजी बुरुक यांचे समाधीस्थळाकडे हा रस्ता जातो. तोरणा किल्ल्याकडे जाताना आपल्याला इकडे पुढे जायचे आहे.
तर जसं जसं आपण पुढे येऊ, तो पहा, तो जो समोरचा आहे तो आहे तोरणा किल्ला. हा जो तुम्ही बघताय इथे सध्या खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे, तरी पण आपण ट्रॅकिंग करत करत जाऊ पुढे. येऊ तर इथं गाड्यांची पार्किंग आहे आणि आपल्याला या रूटने इकडे जायचे. हा इथून आपला रिअल ट्रॅकिंग चालू होते. तर चला चालू करू आपल्या ट्रॅकिंगला. गड जो आहे तो पर्यटकांसाठी सकाळी नऊ ते सायंकाळी पाचपर्यंतच खुला राहतो, त्यामुळे नऊ ते पाचपर्यंतच तुम्ही हा गड पाहून खाली परत या, जेणेकरून तुम्ही वरती अडकून राहणार नाही. चल चला, हे आपली ट्रॅकिंग.
तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे.
सध्या इथे खूप सारा फॉग आलेला आहे आणि पाऊस पण चालू आहे जोराचा. तुम्ही पाहू शकता पूर्ण वरती आभाळ आलेलं आहे काळाकट्ट. तर आज माझ्यासोबत आलेला आहे माझा मित्र हा अमे, तुम्ही याला पाहिलाच असाल, सिंहगड किल्ल्यावर पण आला होता माझ्यासोबत. तर आज परत एकदा हा तोरणा किल्ल्याचा अनुभव घेण्यासाठी परत एकदा ट्रॅकिंगला आला आहे माझ्यासोबत. तर चला जाऊया पुढे. जसं जसं तुम्ही पुढे याल तर इथे पाऊस वाढत चालला आहे खूप मोठा. तर इथे एक थांबण्यासाठी जागा वगैरे, तुम्ही इथं पावसामध्ये थांबू शकता, विश्राम वगैरे करू शकता थोडा व पुढे जाऊ शकता. इकडे इथून आल्यानंतर हा पुढे आपल्याला पूर्ण ही ट्रॅकिंग करत डोंगर चढत जायचं आहे वरती. बघा शक हा किती मोठा पाऊस चालू आहे, काहीच नाही दिसत आहे. थोडं पुढे आल्यानंतर इथे थोडं तोरणागडाबद्दल थोडीशी माहिती दिली आहे, तुम्ही हे वाचून पुढे परत जाऊ शकता. महाराष्ट्र शासनाने बसण्यासाठी वगैरे पण सोय केलेली आहे थोडी. तर आपल्याला हा रस्ता जसा जसा दिसतोय तसं तसं आपल्याला पुढे जायचे, कुठेही भटकायचे नाही आहे.
आपण आता तिथं थोडीशी तोरणागडाचं चित्र व आपण माहिती बघून आल्यानंतर इथं परत बसण्यासाठी थोडी जागा आहे व इथे पूर्ण माहिती दिलेली आहे थोडीशी आणखी, इथे तुम्ही ही माहिती वाचू शकता. व जाऊ आपण आता पुढे तिकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. हे बघा, किल्ल्यावरती हा छोटा मुलगा पण जाऊन आलाय. असे शासनाने जागी जागी बसण्यासाठी, हा सुंदर निसर्ग बघण्यासाठी बसण्यासाठी ही सुविधा केलेली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा निसर्ग. सध्या खूप सारा पाऊस आहे, त्यामुळे तुम्हाला काय दिसत नसेल. हे पहा, ही खारीची जवळजवळ या मी बोलताना हा ही खारीची एक प्रजाती आहे. शेकरू महाराष्ट्र राज्याचा राजपशु आहे. शेकरू हा पशु भीमाशंकर या भागात जास्त प्रमाणात आढळून येतो. महाराष्ट्रात भीमाशंकर, फणसाड, आंबा घाटच वरील जंगलात, आजोबा डोंगर रांगात, माहुली व वासोटा परिसरात शेकरू आढळतो. तो थोडा लाजरा आणि उंच झाडावर वास्तव करणारा राहणारा प्राणी आहे. त्याची घरटे बांधण्याची पद्धत वेगळी असते. एका झाडावर अनेक ठिकाणी तो घरटी बांधतो. विविध प्रकारची फळे व फुलांतील मधुरसाचे भक्षण हे त्याचे खाद्य असते. तर चला जाऊ आपण परत पुढे. तर इथे कचरा पेटी आहे, जिथे की तुम्ही जर कचरा वगैरे वरती आणला असेल तर हा कचरा पेटीतच टाका. इथे तिथे कुठे टाकून आपल्या गडकिल्ल्यांना घाण वगैरे नका करू. स्वच्छतेचे पालन करा. मला मागं दिसतोय तो पूर्ण घनदाट जंगल आहे आणि सध्या इथं फॉग आलाय म्हणून काहीच नाही दिसत आहे. बघा, हे पा पावसामुळे पूर्ण जो रस्ता आहे तो पूर्ण ओला झाला आहे व छोटे छोटे पाणी वाहत आहे. जसं जसं आपण तो खरते बघून आलं तर हा एक पक्षी आहे हरियाल. हा कबूतरवंशीय पक्षी आहे. तो महाराष्ट्राचा राजपक्षी आहे. तो पोपटासारखा हिरवागार असतो. त्याच्या शरीरावर जांभळ्या निळ्या रंगाचे मिश्रण असते. तर चला जाऊ आपण परत पुढे इकडे. पूर्ण किल्ल्यावर खूप साऱ्या प्राण्यांची व पक्ष्यांची खूप अशी चांगली माहिती दिली गेलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता. व त्या पक्षी आपल्याला दिसतील पण इथे. पाहू आपल्याला कुठे दिसतात का, मग मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये.
तर इथे ज्ञानदेव महाराज व तुकाराम महाराज यांची थोडीशी माहिती दे- त्यांचे थोडे अभंग आहेत. तर इथून जाऊ आपण परत पुढे. वरून कसला भारी दृश्य दिसत आहे. तर हा पहा माझा मित्र कसला भारी जोशात वरती चढतोय. हा पहा मागचा निसर्ग तुम्ही पाहू शकता. आप आता सध्या सगळा थोडा पाऊस कमी झाला आहे व फॉग पण गेला आहे, त्यामुळं हे पहा मागचे दृश्य. जसं पुढे याल तर इथं सूचना फलक पण आहे की तुम्ही जे पण काही पा प्लास्टिक वगैरे आणलं असेल तर ते तुम्ही स्वतः तुमच्यासोबतच घेऊन जा. इथे गडावर घाण वगैरे नका करू, की त्यामुळे गड हा स्वच्छ राहील. इथे पण कुडादान आहे जिथे की तुम्ही कचरा वगैरे टाकू शकता. हा पहा वरतून परत एकदा व्ह्यू थोडा उंचावर आला. ते जे तुम्ही पाहताय ते तिकडे ते आपण आलेलं गाव आहे, वेल्हे गाव. आपण तिथून तसं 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 इथून ह्या डोंगरावरून परत आपण या वाटेने आलो आहे. परत आपल्याला जायचे आहे तिकडे वरती. हा पहा इथं वरतून कसला दृश्य दिसत आहे. पूर्ण या साईडला पण फॉग आला आहे परत एकदा. आणि हे पहा तिकडे त्याचे धरण आहे. हो पाहू शकता किती मोठा फॉग आले. तिकडे वॉटरफॉल्स आहेत, ते पण आता सध्या दिसत नसतील. हे पहा कसला मोठा वारा सुटला इथं पण. मागं बघू शकता हा फॉग आलेला इकडं, आणि इकडे धबधबे पण आहेत. आपल्याला जायचे आहे इकडे परत तिकडे किल्ल्याकडे.
छत्ती बघूया दुरुस्त.
ते पहा तिथे वॉटरफॉल्स आहेत, आपल्याला तिकडेच जायचे, तर जाऊ चला इकडे. पण आता पुढे हे बघा मागं फॉग परत आलाय. हे पहा मागं खूप सारे लोक पण पाहण्यासाठी आलेली आहेत. वरती चढ आल्यानंतर इथं हाय आपला तोरणा पुढे आहे. सध्या इथं खूप सारी धुपकं आलेली आहेत, त्यामुळे काय दिसत नाही. आणि जोराचा पाऊस पण चालू आहे. हे बघा किती भिजलो आहेत आम्ही, पूर्ण पाऊस चालू आहे जोराचा. ते आल्यानंतर तर हे बघा कडेला असं लावलेलं आहे की इथं जर पाऊस वगैरे येत असेल इथून तर तुम्ही खाली पडू नये म्हणून. तर आपल्याला याच वाटेने पुढे जायचे आहे. तर आपण पोहोचू लवकरच किल्ल्यापर्यंत. इथून परत पाहू शकता हा व्ह्यू, पूर्ण धुकं वगैरे आलेलं आहे, दिसत नसेल काय क्लिअर. पुढे आल्यानंतर अशक्य सुंदर असा सह्याद्री तुम्ही पाहू शकता.
हे पहा, अशक्य सुंदर अशा सह्याद्रीचा व्ह्यू, कसला भारी धबधबा आहे. आणि हा पहा निसर्ग. तर इथून आपला स्टार्ट होतो थोडा डिफिकल्ट पॅच. हा पाहू शकता तुम्ही, इथे थोडं डिफिकल्टी आहे. इथून तुम्ही थोडं सावधानीने जा वरती. इथून पूर्ण आपल्याला थोडं एटी फाय डिग्रीमध्ये वरती चढत जायचं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा पूर्ण आपल्याला तिथे वरती जायचे. हा आहे पूर्ण नाईंटी डिग्रीचा पॅच. इथून तुम्हाला खूप सांभाळून जावं लागेल, नाहीतर थोडाही जर गलती झाली तर डायरेक्ट आपण खाली जाऊ शकतो. त्यामुळं थोडं या दगडाला पकडत वगैरे वरती चला. थोडाही पाय घसरला तर खूप मोठी प्रॉब्लेम होईल. याला पकडून पण तुम्ही वरती चढू शकता. हे पहा, पूर्ण नाईंटी डिग्रीमध्ये उभा असलेला हा रस्ता. हा पहा, हा आहे आपला तोरणा किल्ला. इथे एक वायर पण लावलेली आहे, तर तुम्ही नीट बघून जा, त्याच्या खालून जा, ह्याला करंट वगैरे पण असू शकते. या रेलिंगला पकडत पकडत जावा. परत एकदा जर आता पाऊस चालू झाला आहे, इथे पाहू शकता. आल्यानंतर इथं परत एक तुम्ही पाहू शकता हा रिस्की पॅच, खूप रिस्की पॅच आहे. थोडाही पाय ढासळला की डायरेक्ट खोलदरीमध्ये, त्यामुळे इथं खूप सावधानीने या. तुम्ही पाहू शकता ही पूर्ण खोलदरी आहे. इथे जर हे दगडावर पण शेवाळ थोडी थोडी आहे, जर पाय घसरला की डायरेक्ट खाली, त्यामुळं खूप अशी सावधानी बरकून इथून या. इकडे रेलिंग पण नाही आहे, त्यामुळं इकडे तुम्हाला लई खतरा आहे. तर इकडे नीट कडेकडेने इथे पूर्ण वरती चढा. हा पहा पूर्ण रिस्की रिस्की पॅच आहे, त्यामुळं खूप सावधानीने चढा वरती. तुम्ही पाहू शकता किती रिस्की आहे. दगडांची सहायता घेत घेत आपल्याला वरती चढावं लागते. हे पहा, पूर्ण डोंगरातून हा रस्ता बनवला गेलेला आहे. हे पहा, तर आपण हाच रस्ता पार करत करत हळूहळू पोचू तोरणा किल्ल्यावरती. इथं पाणी पण वाहते, त्यामुळे थोडे पाय निसरू शकतात. थोडं हळूहळू या. इथे थोडी लोकं पण आहेत ते की वरती जाऊन आलेली आहेत. पाहू आपण आता कोण कोण आहे वरती. पाऊस काय थांबत नाही, खूप जोरातच चालू आहे. हे पहा, पाणी पण वाहते वरतून, त्यामुळं नीट जरा सावकाश चला वरती.
हे पहा, इथे पण रिस्की पॅच आहे, त्यामुळे थोडं सावकाश जा वरती. तर इथून आल्यानंतर इथे दोन रस्ते आहेत, दोन्ही पण इथे आहेत, तुम्ही कोणीकडून पण वरती चढू शकता. आपण पोचू तिथं वरती आल्यानंतर परत इथे पण डिफिकल्ट आहे, तर इथून तुम्ही पूर्ण सावकाशपणे चला. खाली पण तुम्हाला सांगितलं आहे. आणि इथं पण तेवढाच नाईंटी डिग्रीमध्ये पूर्ण खडी आहे. हा पाहू शकता वरती पूर्ण दगडं वगैरे डोंगर आहे. इथून प्लीज नाईंटी डिग्रीचा रस्ता हा पूर्ण रस्सीला पकडत पकडत दोरीला पकडत पकडत वरती जायचं आहे. तर इथे आपली थोडी पण गलती झाली तर डायरेक्ट तुम्ही खाली जाऊ शकता, त्यामुळं थोडं नीट सांभाळून जा वरती. हे पहा, पूर्ण नाईंटी डिग्री असलेला हे जी रस्सी आहे त्याला पकडत पकडत गच्च आणि ह्या रिलिंगला पकडत पकडत गच्च तुम्ही वरती जा. आणि तुमची जी ग्रीप आहे पायाची ती खूप चांगली ठेवा, कारण जर तुमचे शूज वगैरे पण चांगले नसतील तर तुमचा पाय पण घसरू शकतो. तर थोडा रिस्की पॅच हा इथेच संपलेला आहे आपला, इथून थोडा असा इझी आहे. चल जाऊ आता पुढे. हे पाहू शकता इथं आपण रिस्की पॅच घेऊन आले नंतर हा कसला खतरनाक दिसत आहे. इथून परत थोडं सावकाश चला, कारण इथे तुम्ही पाहू शकता हे पूर्ण शेवाळ जमा झाले, हात घसरू शकतो इथे. तर जाऊ आता पण पुढे इकडे तोरणा किल्ल्याकडे. खतरनाक रिस्की रिस्की पॅच असलेला हा किल्ला आहे. पण थोडंसंच पुढे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण वरतून धबधबा येतोय. हे पूर्ण इथून पाणी वाहते, त्यामुळं इथून थोडं सावकाश जा, कारण इथं जर पाणी वाढलं की खूप खतरा असू शकतो. तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला असंच तिकडे पुढे जायचे. जसं जसं तो रिस्की पॅच कंप्लीट करत येऊ, इथं पूर्ण नाईंटी डिग्रीचे परत एकदा असंच आपण वरती रेलिंग्सला पकडत पकडत वरती जायचं आहे, ते पण हळूहळू. हे पूर्ण नाईंटी डिग्रीमध्ये पायऱ्या आहेत कोरलेल्या. तर आपण हे पहा पूर्ण गर्दी इथे येईल का जाता. हा नाईंटी डिग्रीमधला हा थोडा कंप्लीट केल्यानंतर हा इथं आपल्याला लागतो किल्ल्याचा दरवाजा. तर चला जाऊ पुढे. हा आता पोचलो आपण तोरण. तर इथून परत आपली तिथे धबधबा पाहिला आपण. धबधबा पाहिल्यानंतर चला जाऊ पुढच्या ट्रॅकला. तर हा परत इथे आणि थोडा रिस्की पॅच चालू झाला आहे, तर चला जाऊ वरती. इथून पण थोडं तुम्ही सावकाशवरती जा, कारण पाय घसरण्याचे चान्सेस आहेत. हे पाहू शकता तुम्ही पूर्ण झाडांमध्ये हा रस्ता आहे आणि हा पूर्ण डोंगरवरती पाहू शकता, खूप खतरनाक आहे, खूप खतरनाक.
हा पहा रस्ता. धबधबा तिकडे पाहून आल्यानंतर इथं थोडंसं आपल्याला बसण्यासाठी वगैरे जागा आहे, तर तुम्ही इथं बसू शकता, नाहीतर तुम्ही पुढल्या ट्रेकिंगसाठी पुढे जाऊ शकता. चला जाऊ आपण पुढे. हे पहा परत इथे परत नाईंटी डिग्रीचा पूर्ण रस्ता हा नाईंटी डिग्रीमध्ये आणि तो आपण पोचू आपण तिथं गड किल्ल्यावर. चला जाऊ पुढे. आपण आता जो नाईंटी डिग्रीमध्ये चढून आलो होतो तो हा दरवाजा आहे, हा पहिला दरवाजा आहे. तिथून आपण तोरणा किल्ल्याची एंट्री केली. आत्ता आत्ता आपण पोचलोय तोरणा किल्ल्याच्या वरती. चला जाऊ पुढे. आता इथून हा दरवाजा चढून आल्यानंतर हा जो इथं तोरणा किल्ला. चला जाऊ पुढे. धुके आहेत त्यामुळे तुम्हाला काही क्लिअर दिसत नसेल, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा चांगलाच प्रयत्न करेन. हे पावरतून पूर्ण धुकं धुकं दिसत आहेत. चला जाऊ पुढे. त्यानंतर ही पा पूर्ण जी पायरी वाट आहे ती थोडीशी तुटलेली अवस्थेत आहे सध्या, त्यामुळे थोडं नीट पाहत चला, कारण कधी पण या पायऱ्या तुटून पडू शकतात, कारण इथे खूप पाऊस चालू आहे. हे पाहू शकता पूर्ण हा डोंगर, इथून पूर्ण पायऱ्या कोरलेल्या आहेत डोंगरातून. बघितल्यात. आता पाहू किल्ल्याचे व्ह्यूज. हे पहा किल्ल्याचा परत हा दरवाजा, हा जो इथं महादरवाजा आहे जिथे की आपल्याला यू शेपमध्ये वळून जावं लागतं. हे पहा इथून आपल्याला वळून या दरवाजामध्ये जावं लागतं. इथे पोहोचलो आपण दरवाजामध्ये. दरवाजातून आल्यानंतर या साईडला जे आहे ते खोकडे टाके म्हणजेच पिण्याचे टाके आहे तिकडे, आपण पाहू तिकडे. आणि इकडं जे आहे तो तोरणागडचा पूर्ण नकाशा दिले की जेथे पूर्ण स्पॉटबद्दल माहिती आहे. त्याच्यामधलं बालेकिल्ला, बुदलामाची, कोकण दरवाजा, बिन्नी दरवाजा, झुंजारमाची, वाघ दरवाजा, मेंगाई देवी मंदिर, तोरणेश्वर महादेव मंदिर, तोरणाजाई मंदिर, लक्कडखाना, पाण्याची टाकी ह्या सर्व स्पॉटबद्दल माहिती दिलेली आहे व स्पॉट कुठे कुठे आहे ते पूर्ण या नकाशामध्ये दाखवलं गेलेलं आहे. तुम्ही फोटो काढून हा तुम्ही हे पूर्ण स्पॉट पाहू शकता. व इथे पूर्ण गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र यांच्याकडून पूर्ण या तोरणागडाची पूर्ण माहिती दिली गेलेली आहे. तुम्ही या माहितीचा यूज करून पण पूर्ण किल्ला पाहू शकता व इतिहासाबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. पण पहिल्यांदा जाणार आहोत तो लक्कडखाना पाहण्यासाठी, तर चला पाहू. इथं पूर्ण धुकं पसरलेले आहे त्यामुळे काही दिसत नसेल, पण आपण असा प्रयत्न करू की तुम्हाला पूर्ण दिसेल. बघू, धुके जर गेली तर आपल्याला खूप चांगला सुंदर निसर्ग पाहण्यास भेटेल. चला तर पाहू.
तर हा जो तुम्ही पाहताय तो आहे लक्कडखाना. इथे तुम्ही विश्राम वगैरे करण्यासाठी पण इथे जागा आहे, तुम्ही इथे विश्राम वगैरे पण करू शकता. तर चला जाऊ आपण आणि पुढचे स्पॉट पाहायला. आल्यानंतर आता जाऊ खोकर टाके, पिण्याचे टाके पाहण्यासाठी. तर तिकडे आहे खोकर टाके. टाके बघून आल्यानंतर इथं जे आहे ते मेघाई देवीचं मंदिर आहे, हे पहा. मेघाई देवीचं मंदिर पाहिल्यानंतर इथे एक महादेव मंदिर पण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे तोरणेश्वर मंदिर आणि हे आहे त्या काळातील पूर्ण बनावट कोरून पूर्ण बनवलं गेलेले हे स्तंभ वगैरे. हे जे आहे ते महादेवाचं पिंड आणि हे जे ते तोरणेश्वर मंदिर की ज्याच्यामुळे या किल्ल्याला तोरणा नाव असे दिले गेलेले. तोरणेश्वर मंदिर पाहिल्यानंतर इकडेच आपल्याला हा जो दिसतोय कोकण दरवाजा, तर तिकडे कोकण दरवाजा आहे. तर चला पाहू कोकण दरवाजा. इथे पुढे बघू शकता, इथे इथे एक मार्ग आहे, इथे एक मार्ग आहे आणि इकडे एक मार्ग आहे. तर आपण जाऊन बघू ह्या मधल्या मार्गाने. तर चला बघू तिकडे काय आहे. तिकडेच आहे का कोकण दरवाजा, कारण इथे पूर्ण घसरवाट आहे, तुमचा पाय घसरू शकतो. काय ते पूर्ण किल्ल्याची तटबंदी हे पाहू शकता. आणि ह्याच तटबंदीतून खाली रस्ता आहे, पायऱ्या वगैरे आहेत, पण आपण तिक इथून न जाता, कारण इथे खूप खतरा आहे, कारण इथून डायरेक्ट आपण दरीमध्ये पडू शकतो. त्यामुळे तिकडे एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जाऊ आपण. आपण खाली आल्यानंतर तटबंदी पाहिली, मग नंतर आपण जाऊ इकडे खाली काय आहे बघू. इकडे थोडासा रिस्की आहे, तरी पण आपण जर सोपा मार्ग असेल तर पा जाऊन पाहू. जर तिथे खूप डिफिकल्ट असेल तर आपण खाली न जाता परत आपण दुसरीकडे तिकडं दुसरीकडे पाहू, कारण पुढे जर खतरा असला तर आपल्यासाठी ते मुश्किल असू शकते. पण आल्यानंतर इथे एक टाकी आहे, तुम्ही पाहू शकता. तर परत तिकडे जाऊ. तर आपण तिथली तटबंदी वगैरे पाहून आल्यानंतर तर इकडे पाहू इकडे काय आहे. हा इथे एक दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. तिकडून मधून आलो तर हा एक दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण आणि पण भक्कम आहे. आणि ही जी आहे ती देवळी, इथं काहीतरी ठेवलेलं गेलेलं आहे जुनं, आणि इथे काहीतरी मूर्ती वगैरे तुम्ही पाहू शकता. तर आपण चला खाली जाऊन पाहू हा कुठला दरवाजा आहे. तुम्ही पाहू शकता हा जो एक तो कोकण दरवाजा आहे. तर इथे एक हॉटेल आहे, तुम्हाला इथं काही पण खाण्यासाठी वगैरे आणि बसण्यासाठी वगैरे भेटेल. तिकडे पण बघण्यासारखं आहे, जाऊ आपण तिकडे. तिकडे पुढे काय आहे तिकडे पाहू.
तर तुम्ही हे पाहू शकता, इकडे पूर्ण दरी आहे आणि इकडं पण दरी आहे, त्यामुळं नीट थोडं सांभाळून चढा. इथे पूर्ण वारं पण चालू आहे आणि थोडासा पाऊस पण चालू आहे, थोडासा चालू आहे म्हणून आपण जात आहोत, कारण खूप मोठा असले असता तरी ते खूप वारं व पावसामुळे आपला तोल जाऊ शकतो. त्यामुळं इथून सावकाश जा. इथे परत एक दुकान आहे, तर पाहू आपण इकडे पुढे कोणता स्पॉट आहे, दाखवेन तुम्हाला मी. कोकण दरवाजा पाहून आल्यानंतर त्या दरवाजाने आल्यानंतर इथं थांबण्यासाठी वगैरे जागा आहे, तुम्ही इथं थांबू शकता. आणि इकडे पुढे जाऊ आपण पाहण्यासाठी, तर चला जाऊ काय आहे तिकडे पाहू शकता. परत एकदा इकडे पाऊस चालू झाला आहे जोरात आणि सगळीकडे पूर्ण धुकं पसरलेली आहेत. चला जाऊ तिकडे खाली पाहायला. तर इथे आपल्याला एक साप दिसला होता तिथे, तो परत गेलाय पाण्यामध्ये. तर आपण जाऊ तिकडे रिटर्न परत, थोडा नाश्ता वगैरे करून परत आपण आता आपलं गड उतरणार आहोत, कारण थोडा पाऊस वाढलेला आहे, त्यामुळे न रिस्क घेता आपण जाऊ डायरेक्ट खालते. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा कमेंटद्वारे कळवा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब जरूर करा.
तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे.